सर्वसामान्य तथा शेतकऱ्यांसाठी लढा देणारे खंबीर नेतृत्व, अपयश आले तरी खचून न जाणारे, पुन्हा नव्या वेगाने जनतेची सेवा करणारे आमचे नेते विजयरावजी भांबळे साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माणिकराव बहिरट, माजी पंचायत समिती सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. वाढदिवस आनंदाचा क्षण असे हा सौख्याचा, सुख शांती जीवनात नांदो, वर्षाव पडो शुभेच्छांचा. उगवता सूर्य तुम्हाला प्रखर तेज देव, निसर्गरम्य ही फुले तुमच्या आयुष्यात गंध भरो, तुम्हाला सुख आणि समृद्धी लाभो. साहेब, आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माणिकराव बहिरट, माजी पंचायत समिती सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आपल्या कर्तृत्वाची वेल आहे एवढी बहरलेली, जीवनाची प्रत्येक फांदी अजून तेवढीच मोहरलेली. तुमचं व्यक्तिमत्व असं दिवसेंदिवस खुलणारं, प्रत्येक वर्षी वाढदिवशी नवक्षितिज शोधणारं, अशा अफाट उत्साही व्यक्तिमत्वास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विजयराव भांबळे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माणिकराव बहिरट, माजी पंचायत समिती सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.